केदारनाथ हेलिकॉप्टर दुर्घटनेत यवतमाळ येथील तिघांचा मृत्यू. केदारनाथहून यात्रेकरूंना घेऊन गुप्तकाशीला परतणारे हेलिकॉप्टर गौरीकुंडाजवळ धुरीखारजवळ कोसळले. त्यात 7 जणांचा मृत्यू झाला. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी अपघाताची पुष्टी केली. ही घटना पहाटे 5 वाजताच्या सुमारास घडल्याचे सांगितले जाते. मृतांमध्ये महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील जयस्वाल कुटुंबातील 3 सदस्यांचा समावेश आहे. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची नावे राजकुमार जयस्वाल, श्रद्धा जयस्वाल आणि त्यांची 2 वर्षाची मुलगी काशी अशी आहेत. हे लोक महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील रहिवासी आहेत. केदारनाथ दर्शन करून परत येत असताना ही घटना घडली. याशिवाय पायलट राजवीर, विक्रम रावत, विनोद आणि तृष्टीसिंह हे देखील या अपघाताचे बळी ठरले. मृत राजकुमारचा मुलगा विवान या प्रवासात गेला नाही आणि तो पांढरकवडा येथे त्याच्या आजोबांसोबत राहिला, त्यामुळे तो थोडक्यात बचावला.